संतोष पंडितराव देशमुख, जिल्हा बीड, तालुका kej आणि गाव massajog इथले ते माजी सरपंच होते. त्यांच्या पत्नी अश्विनी जगताप या सध्या तिथले सरपंच आहेत. गावातल्या सगळ्या वयोगटातल्या लोकांशी कनेक्ट असल्यामुळं सरपंच संतोष पंडितराव देशमुख हे खूप लोकप्रिय होते. माजी सरपंच असले तरी गावातील लोकांशी चांगल्या पद्धतीने कनेक्ट होते आणि दैनंदिन जीवनाशी त्यांचा चांगला परिचय होता. त्यामुळे त्यांचे सर्वांशी चांगले संबंध होते. आता याच massajog गावातील लोक काही दिवसांपूर्वी अहिल्यानगर आणि अहमदपूर या महामार्गावरती आंदोलन करताना दिसत होते. तसेच केजमधील एक बससुद्धा आंदोलनकर्त्यांनी पेटवून दिली होती. याचं कारण काय होतं तर संतोष पंडितराव देशमुख यांचं भर दिवसा अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली आणि त्यांचा मृतदेह भर रस्त्यावरती फेकण्यात आला. आता हा घटनाक्रम नेमका कसा घडला ते पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विक्रम जाधव, मराठी कट्टा यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. दिनांक 9 डिसेंबर, वार सोमवार, दुपारी 3 वाजता संतोष देशमुख यांची गाडी नेहमीप्रमाणे रस्त्यावरून चालली होती. डोणगाव फाट्याजवळ आल्यावर डाव्या लेनमधून त्यांची गाडी जात होती. समोर टोल नाका होता. त्यांचेच बंधू शिवराज देशमुख हे गाडी चालवत होते आणि संतोष देशमुख त्यांच्या बाजूला बसलेले होते. आता संतोष देशमुख यांची गाडी टोल नाक्याच्या पुढे आली. त्यांना बरोबर एका ब्लॅक कलरची स्कॉर्पिओ त्यांच्या गाडीला आडवी आली. त्यामुळं त्यांचा समोर जाण्याचा मार्ग बंद झाला. आता नेमकं काय घडतंय हे पाहण्यासाठी संतोष देशमुख गाडीतून खाली उतरले. तेवढ्यात काय झालं, समोरच्या स्कॉर्पिओमधून 6 जण खाली उतरले आणि संतोष देशमुख यांच्याकडे त्यांनी आगेकूच केली. संतोष देशमुख यांच्या गाडीचा दरवाजा त्यांनी दगडानं फोडला आणि संतोष देशमुखांना गाडीतून बाहेर ओढले आणि ओढत नेले. तसेच त्यांच्यावर काठींनी मारहाण केली आणि त्यांना स्कॉर्पिओमध्ये टाकले आणि काही वेळातच ती स्कॉर्पिओ भरधाव वेगाने तिथून पसार झाली. त्या ब्लॅक स्कॉर्पिओचा नंबर होता MH 44 Z 9353. आता संतोष देशमुख यांचे अपहरण झाल्याची बातमी kej तालुक्यामध्ये सर्वत्र पसरली. पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसांनी तपासही चालू केला. गावकरीही संतोष देशमुख यांचा तपास घेण्यासाठी बाहेर पडले. यानंतर काही तासच उलटले असतील, तेवढ्यातच बोरगाव दहिटणा रोडवर संतोष देशमुख यांचा मृतदेह आढळून आला. त्यांची हत्या करून त्यांचा मृतदेह रस्त्यावर टाकून हल्लेखोर पसार झाले होते. आता आपण पाहूयात की संतोष देशमुख यांची हत्या का करण्यात आली. संतोष देशमुख यांचे अपहरण झाले तेव्हा तेथे प्रत्यक्षदर्शी शिवराज देशमुख त्यांचे बंधू उपस्थित होते. अपहरणकर्ते sudarshanghule आणि त्यांच्या 5 सहकाऱ्यांना संतोष देशमुखांच्या बंधूंनी शिवराज देशमुख यांनी पाहिले होते. तसेच त्यांनी ज्यावेळेस पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली त्यावेळेस असं सांगितलं की हे अपहरण आणि हत्या ही जुन्या वादातून केलेली जाऊ शकते. massajog मध्ये एका कंपनीच्या पवनचक्कीच्या प्रकल्पाचं ऑफिस आहे. 6 डिसेंबरला म्हणजे शुक्रवारी या ऑफिसमध्ये खूप राडा झाला.
sudarshanghule आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या ऑफिसमधल्या कर्मचारी तसेच अधिकारी यांना मारहाण केली. त्यानंतर केजमधल्या पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली. परंतु या संपूर्ण प्रकरणामध्ये पवनचक्कीच्या ऑफिसमधले कर्मचारी तसेच अधिकारी यांची बाजू घेतली आणि मध्यस्थी केली ती म्हणजे संतोष देशमुख यांनी. याच गोष्टीचा राग मनामध्ये धरून किंवा सूडबुद्धीनं घुले आणि त्याच्या सहकाऱ्यांनी संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या केली असं सांगितलं जात आहे. आता या प्रकरणामुळे kej तालुकाच नाही तर संपूर्ण बीड जिल्हा हादरल्याचं दिसून येते. कारण एका किरकोळ वादातून त्याचा राग मनामध्ये धरून एका लोकप्रतिनिधीची भररस्त्यातून अपहरण करून त्याच दिवशी हत्या करण्यात येत आहे. ही घटना अतिशय निंदनीय आहे. त्यामुळे सामान्य लोकांच्या सुरक्षिततेचा आणि भीतीचं वातावरण त्यांच्यामध्ये तयार झाल्याचं दिसून येतं.